बरेच वेळेस असं होतं, की सारखी पार्श्वभूमी असते. म्हणजे सारख्याच बॅकग्राऊंडमध्ये विद्यार्थी शिक्षण घेत असतात. परंतु त्यांचं करिअर म्हणजे प्रत्येकाचं सारखं होत नाही. कुणाचं खूप उज्ज्वल होतं, कुणाचं एकदमच साधारण होतं. तर याचं कारण नेमकं काय असेल?
कसं असतं, एक तुला सांगतो महत्वाची गोष्ट, की एक आपले ग्रह जे आहेत त्याच्यामध्ये गुरु, बुध हे जे ग्रह आहेत, चंद्र, तर चंद्र हा चंचलतेचा मनाचा कारक आहे. गुरु हा ज्ञानाचा कारक, बुध हा बुद्धिमत्तेचा कारक आहे, सूर्य हा प्रेझेंटेशनचा कारक आहे. हां, तर हे जे ग्रहाची स्थिती असते, की जरी तुमच्या पत्रिकेत काही ग्रहांची स्थिती चांगली आहे आणि तुमचा चंद्र कमजोर असेल, तर तुमचं मनोधैर्य तेवढं नसतं की आपण ते करायचं. पण मी बरेच मुलं पाहतो की त्यांच्यामध्ये टॅलेंट असतं, पोटेन्शियल असतं, पण त्यांचे प्रयत्नच नसतात. कारण ती इच्छा त्यांच्यामध्ये निर्माण होत नाही, तो उत्साहच त्यांच्यामध्ये नसतो.
म्हणजे समजा आता पत्रिका एखाद्याची पाहून तुम्हाला लक्षात येतं का, की अरे याच्या पत्रिकेत खूप चांगले योग आहेत. पण तो जो विद्यार्थी आहे, तो म्हणजे एकदम प्रयत्नशून्य आहे असं होतं?
नक्की. आता बरेच असे मुलं येतात माझ्याकडे की त्यांच्यामध्ये टॅलेंट पोटेन्शियल असतं. आता माझे मागच्याच आठवड्यात एक मुलगा आला होता की तो आता ग्रॅज्युएशन झालंय, पोस्ट ग्रॅज्युएशन त्याचं संपत आलंय आणि अजूनही तो विवंचनेत आहे की मी काय केलं पाहिजे, मी नोकरी केलं पाहिजे का मी जॉब केला पाहिजे. आणि तो टॅलेंटेड आहे. तो स्वतःहून मला म्हणतो की मी मल्टी टॅलेंट माझी एक हे आहे, पर्सनॅलिटी आहे आणि मला ही दगडावर पाय ठेवावा वाटतो.
पर्सनॅलिटी.
तर अशा वेळेस तुम्ही सक्सेस नाही होऊ शकत ना. ते कसं असतं की नॉलेज असणं आणि एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही परफेक्ट असणं याच्यामध्ये खूप फरक असतो. आणि असे विद्यार्थी काही असतात की त्यांच्याकडे टॅलेंट पोटेन्शियल असतो, पण त्यांना असं वाटतं की जाऊ द्या ना, बघू ना, करू ना, म्हणजे त्यांच्यामध्ये ती आग किंवा ज्याला महत्वाकांक्षा जी म्हणतो ना आपण, ती त्यांच्यामध्ये निर्माण होत नसते. आता महत्वाकांक्षासाठी काय असतं की इच्छाशक्ती, महत्वाकांक्षा ही जी गोष्ट असते ही तुमचं गुरुमुळे फार, त्याला आत्मबल, गुरुसाठी बल फार महत्वाचं असतं. सूर्य हा आत्म्याचा कारक आहे. सूर्याचं बळ पण त्यांना मिळणं खूप गरजेचं असतं. अशा ठिकाणी जेव्हा सूर्य गुरु कमजोर असतात किंवा पापग्रहांनी युक्त असतात, अशामध्ये टॅलेंट असतं, सगळ्या गोष्टी असतात, पण त्यांचे प्रयत्नच नसतात. मी त्यांना अशा मुलांना मी अल्पसंतुष्ट म्हणत असतो की त्यांना काही घेणं देणं नसते, कुठं नंबर लागलाय, कुठं लागलाय, मम्मी पप्पा प्रयत्न करतायत, एखाद्या कॉलेजला ऍडमिशन देतायत, हे कॉलेजला जातायत, ह्यांना घेणं देणं नाही की टॉप 3 मध्ये यायचंय का टॉप 10 मध्ये यायचंय का, कसं तरी करून ती वर्ष पूर्ण करायचं. हा, तर ही एक त्यांची मानसिकता असते की किती पर्सेंट मिळाले किंवा कोणता ग्रेड मिळाला ह्याच्यापेक्षा त्यांना फक्त वर्ष क्रॅक करणं एवढेच त्यांचा उद्देश असतो. पण त्यांनी जर मेहनत केली तर बरेच मी असे विद्यार्थी पाहतो की त्यांच्यामध्ये खूप गोष्टी असतात, पण त्यांचे प्रयत्न ज्या पद्धतीने असायला पाहिजे आणि त्यांचं प्रयत्नाचं आउटपुट मिनिमम, आपण जेव्हा एखाद्या गोष्टीचे प्रयत्न करतो ना, तर तेव्हा मिनिमम 100 आउट ऑफ 70% आपला आउटपुट मिळालं पाहिजे. ते आपल्या कष्टावर आणि प्रयत्नावर डिपेंड असतं. पण तुम्ही जर प्रयत्न, काही असे असतात की ते प्रयत्न करतात पण त्यांच्यामध्ये योग नसल्यामुळे त्यांना त्याचं आउटपुट 20%च्या मध्ये मिळतं.
प्रयत्न करून सुद्धा. आणि काही लोकं असतात की त्यांना जर त्यांनी 10% जर प्रयत्न केले तर त्यांना त्याचे 4 टाइम त्यांना आउटपुट मिळणार असतं, पण ते तेवढे प्रयत्न करत नाहीत. तर ही जी मानसिकता असते, ही जी गुरुमुळं जे आत्मबल वाढत असतं, गुरु तुमचा जर चांगला असेल पत्रिकेतला तर तुमचं ज्ञान ग्रहण करण्याची एक इच्छाशक्ती जी दांडगी असते, म्हणजे ज्याला भरपूर मोठी असते आणि सतत तुम्ही त्याच्यामध्ये याच्या चिकित्सक वृत्तीनं ते ज्ञान ग्रहण करण्यासाठी एक हापापलेलापणा जो असतो ना, की तो असायला पाहिजे. दुसरा बुद्धी असेल तर बुद्धी चातुर्य, बुध जो आहे ना तो व्यवहाराचा पण कारक आहे, बुद्धीचा पण कारक आहे. की तुम्हाला कळायला पाहिजे की आपण कोणतं काम किती वेळात कसं आणि कशा पद्धतीनं ते केलं पाहिजे. अभ्यास जरी करायचा त्याचं नियोजन पण कसं केलं पाहिजे, त्याच्यामध्ये इंटरेस्ट कसा निर्माण झाला पाहिजे. बरेचदा बुध जर पापग्रहाने युक्त असेल ना तर त्यांचं डोकं अभ्यासात नाही चालत, पण इतर गोष्टीमध्ये जास्त चालतं. आता मी बरेचदा पाहतो की आजकाल तर ही कॉमन गोष्ट आहे की बरेच जण पालक मला येऊन सांगतात की हा अभ्यास सोडून बाकी सगळ्या गोष्टीमध्ये फार हुशार आहे, म्हणजे तो मोबाईलमध्ये एकदम परफेक्ट आहे, कॉम्प्युटरमध्ये एकदम परफेक्ट आहे, तर अभ्यासाच्या बाबतीमध्ये तो काहीच प्रयत्न करत नाही. त्याचं कारण आहे की त्याचा इंटरेस्ट जी लाईन आहे ती कुठेतरी चेंज झालेली आहे. तर ते त्याला पण इनकॅश करता आलं पाहिजे आपल्याला आणि त्या दृष्टिकोनात सुद्धा त्यांची पत्रिका पाहिल्यानंतर त्यांचा इंटरेस्ट क्रिएट होण्यासाठी ह्या गोष्टीसाठी सुद्धा आपण चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करू शकतो.
नक्की सर. या क्षेत्रामधला तुमचा 25 ते 30 वर्षांचा अनुभव आहे आणि या इतक्या वर्षांमध्ये असंख्य विद्यार्थी तुमच्याकडे येत असतीलच अर्थातच.
नक्की.
या सगळ्यांमध्ये कुठला असा सामायिक प्रश्न तुम्हाला दिसतो की हा प्रश्न म्हणजे बहुतेक विद्यार्थ्यांच्या बाबतीत निर्माण होतो किंवा असतोच? म्हणजे
पण महत्वाचं एक सांगायचं म्हणजे आता आपण शेवटाकडे आलो म्हणून सांगतो, वेळेअभावी. महत्वाचं काय की मी पाहिलेलं आहे जनरल मुलं किंवा पालक एक ठराविक गोष्टी धरून ठेवतात की मेडिकल फील्ड किंवा कॉम्प्युटर फील्ड की बाहेर देशात जायचंय, ह्या ज्या गोष्टी असतात ना, माझं मत आहे की तुम्ही आधी स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. की तुम्ही 10वीच्या वेळेस तुम्ही जर तेव्हाच विचार करत असाल की तुम्हाला फर्स्ट इयरला कुठे ऍडमिशन घ्यायचे, तर त्याचा परिणाम तुमच्या 10वीच्या आणि 12वीच्या रिझल्टवर होत असतो. त्यामुळे जे टास्क समोर आहे ते क्लिअर करणं फार गरजेचं असतं. आणि त्याच्यामुळे बरेचदा बऱ्याच मुलांची मानसिकता तिथे मी पाहिलेली किंवा पालकांचा पण हिरमोड होतो. त्यांनी खूप स्वप्न रंगवून ठेवले असतात, पुढच्या गोष्टीचे स्वप्न पाहिलेले असतात आणि ग्राउंड लेवललाच ते तिथे मागे पडतात किंवा ते पूर्ण होत नाहीत किंवा त्या प्रमाणात त्यांचं ते पर्सेंटेज येत नाही. ही एक गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट काय की इतर मुलांच्या चं पाहून जेव्हा पालक विद्यार्थ्यांमध्ये कॉम्पिटिशन निर्माण करतात किंवा त्यांना आपण काय म्हणतो, आपण हे करतो ना, एक कंपॅरिझन करतो ना, हे कंपॅरिझन करणं एक पालकांनी बंद केलं पाहिजे, की प्रत्येकाची मेहनत करण्याची, अभ्यास करण्याची, प्रत्येकाची बुद्धी ची कुवत, प्रत्येकाची ज्ञान ग्रहण करण्याची क्षमता, प्रत्येकाची स्मरणशक्ती ह्या प्रत्येकाच्या मध्ये वेगवेगळ्या असतात.
कंपेरिझन.
प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगवेगळी असते. तर ही आधी जाणून घेतलं पाहिजे. आणि हे याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, की आता हे 2000च्या नंतर जन्मलेले मुलं जे सध्या जे मी पाहतोय की त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त चूक पालकांची आहे. आणि पालकांनी त्यांना संघर्ष पण शिकवला नाही, अपमान पण शिकवला नाही आणि अपयश पण शिकवलं नाही. त्याच्यामुळे होतं काय की ही मुलं ह्यांना सुरुवातीला सगळ्या गोष्टी मनासारख्या मिळतात आणि जेव्हा ते कॉम्पिटिशनमध्ये येतात ना, तिथं मग पालक किती मोठा असेल, किती पैशानं असेल, तर शेवटी त्यांना स्वतःच तरी टॅलेंट काही ना काहीतरी दाखवणंच असतं. आणि जेव्हा ते स्पर्धेत येतात आणि तेव्हा जेव्हा मनासारखं होत नाही, तेव्हा ते डिप्रेस होतात किंवा फ्रस्ट्रेट होतात आणि मग ते पालकांनाच ब्लेम करायला लागतात. तर ही जी एक सध्याची मी पाहिलं की हा प्रश्न सध्या खूप जास्त आहे आणि आपण याच्यावर एक मागे एपिसोड पण घेतलेला आहे. पण हा प्रश्न मला ज्वलंत वाटतो. प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक 4 घरामधल्या 3 घरामध्ये हा प्रश्न आहे की मुलाला फ्रस्ट्रेशन येतं, डिप्रेशन येतं किंवा त्याची दिशा चुकलेली असते आणि त्याच्यामुळे पालकांना त्याचं कारण काय की एक आजकाल 1 किंवा 2 मुलं आहेत आणि आई-वडिलांचा पूर्ण फोकस जो आहे तो मुलांकडे किंवा मुलींकडे आहे आणि ते सतत त्यांच्या मागे असतात, हे कर, ते कर, हे करू नको, ते करू नको. आणि मग जेव्हा तुम्ही आधीच लाड करता, आधी मनासारखं त्यांना सगळ्या गोष्टी जाऊन ऐन वेळेला तुम्ही त्याच्यावर बंधनं घालता, अशा वेळेला त्यांच्या मानसिकतेमध्ये पण खूप बदल होतो आणि त्यांचे आणि पालकांची विचारामध्ये मतभिन्नता जास्त निर्माण होते. त्यामुळे त्यांच्या करिअरची दिशा चुकण्याची शक्यता असते. त्यामुळं पालकांनी पण आपल्या पाल्यांना पहिल्यापासूनच, लहानपणापासूनच संघर्ष शिकवला पाहिजे, अपयश शिकवलं पाहिजे, अपमान पचवायचं हे पण शिकवलं पाहिजे. आणि करिअरची दिशा ठरवत असताना एकतर महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला आपल्या पाल्याबद्दल आपल्याला पूर्ण माहीत असतं की तो किती टॅलेंटेड आहे, काय आहे ते. आणि त्यानुसार त्याच्या पत्रिकेवरून जर तुम्ही जाणून घेऊन त्यानुसार त्याची दिशा जर निवडली आणि एकच दिशा न ठरवता त्याला ए, बी आणि सी असे 3 फॉर्मॅटमध्ये त्याच्या बाबतीमध्ये जर तुम्ही ठरवलं की सी ए आहे, बी आहे, नंतर ए आहे, की तुम्ही एकदमच एचं स्वप्न बघत असाल तर मधल्या सीड्या कोण, कारण काय होतं की ते जर साध्य नाही झालं तर मग पाठीमागचं सगळं.
सगळेच प्लॅन.
आता माझ्याकडे अशी उदाहरण आहे की एक विद्यार्थी आहे, तो 2008 पासून नीटची एक्झाम देतोय, अजून त्यांना क्रॅक करू शकला नाही.
बापरे.
आणि तो वडिलाला ब्लेम करतोय, की त्यांच्यामुळे माझं नीट झालं नाही. आता मला सांग, की असे कोणते वडील आहेत, की तुम्हाला 10-10, 15-15 वर्ष चान्स देत आहेत, की ते क्रॅक करण्यासाठी. तर उलट तुम्ही तर त्या वडिलांचा सत्कार केला पाहिजे, की इतके तुम्हाला ते साथ देत आहेत.
भाग्यवान.
पण तुम्ही स्वतः क्रॅक करू शकत नाहीत. तर याच्यासाठी कसं असतं, की अशा वेळेस योग्य वेळी आपल्याला यू टर्न घेता आला पाहिजे, थांबता आलं पाहिजे किंवा दुसरी दिशा निवडली पाहिजे. ही जी समय सूचकता असते ना, ही आपण पत्रिकेवर जाणून घेऊ शकतो, की खरंच ते नाहीये ना, एखादी गोष्ट होत नाही, तर त्याला आपण बाजूला ठेवलं पाहिजे, त्याच्यातून दुसरा मार्ग शोधला पाहिजे आणि त्याच्यावर आपण फोकस केला पाहिजे. किंवा ते झालं नाही म्हणून मी पाहतो MPSC, UPSC करणारे मुलं असतात किंवा बरेच मुलं आता रिझल्ट लागतात तेव्हा आपण पाहतो, की एखादी गोष्ट झाली की आत्महत्येचे आपण प्रकरण ऐकतो बरेचदा. की याच्यामध्ये मेन काय आहे माहिती आहे का, की तुम्ही एखादी गोष्ट मला सांगा, की डॉक्टर हेच जीवन जगतायत का?
नाही.
इंजिनिअरच जीवन जगतायत का? असे कित्येक लोक आहेत, की त्यांचा एज्युकेशन नाही आहे, तरी पण ते व्यवस्थित जीवन जगतायत. लाईफस्टाईल त्यांची चांगली आहे. फक्त मी असं म्हणत नाही, की तुम्ही अनपढ राहा. हरकत नाही. एका फील्डमध्ये तुम्हाला यश नाही मिळालं, तर दुसऱ्या अनेक फील्ड आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला चांगलं यश मिळू शकतं आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही प्रयत्न केले, त्यासाठी जाणकार ज्योतिषाचा सल्ला घ्या, की कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळू शकतं. त्याच्यामध्ये तुम्ही प्रयत्न करा. हे नाही तर ते, ते नाही तर ते. हे प्रयत्न केले पाहिजेत आणि त्याच्यातून मार्ग शोधला पाहिजे. अपयश हे येणं साहजिक आहे, कोणालाही येऊ शकते. हे रिझल्ट कोणताही आपल्या हातात नसतो. पण तुम्ही महत्वाचं काय की तुम्ही कुस्तीमध्ये हारलात हे महत्वाचं नसते, पण तुम्ही कुस्ती कशी खेळलात ह्याला फार महत्व असतं. बरेचदा हारणाऱ्याची चर्चा जास्त होती, तर ती चर्चा आपली झाली पाहिजे. ही मानसिकता ठेवून जर तुम्ही प्रयत्न केले, तर तुम्ही कुठेही विजय मिळवू शकता.
क्या बात! खूप.